गव्हाच्या चिकाच्या कुरडया आपल्या तयार आहेत. हे पहा, खूप छान चीक पडला होता आणि तुम्ही देखील अशा या गव्हाच्या चीक काढून नाजूक अशा कुरडया होतात, तुम्ही अवश्य करा. आपण ह्या थोड्याफार कलरफुल देखील केलेल्या आहेत. एकदम स्मूथ अशी शेव पडते आणि पूर्ण प्रोसिजर मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. नवीन करणाऱ्यांसाठी हा सविस्तर व्हिडिओ आहे, अवश्य पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गव्हाच्या चिकाच्या कुरडया आपल्या तयार आहेत. मी 4 ते 5 दिवस ह्या कडक उन्हात सुकवल्या आहेत. पहा कशा फुलतात, उमलतात मस्तच. तर चीक देखील पांढरा शुभ्र पडला होता. आपण ह्या कलरफुल कुरडया केलेल्या आहेत.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला रेसिपीचा व्हिडिओ आहे तो आपण अवश्य पहा, शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चला तर मग फटाफट बनवूया आजचा व्हिडिओ.
gavhachya chikachya kuradaya करण्यासाठी मी हे 1 किलो गहू घेतलेले आहेत. स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत. वरचा कोंडा थोडासा हाताने चोळून निघेल तेवढा काढायचा आहे आणि आपण आता पुन्हा त्यामध्ये पाणी ओतून ठेवणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत गहू. मी गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण आता यामध्ये पाणी ओतून भिजत ठेवायचे आहेत. 3 दिवस भिजत ठेवायचे आहेत आणि रोज पाणी बदलायचं आहे. मी रोज व्हिडिओ दाखवणार नाही कारण व्हिडिओ फार मोठा होईल. तर 3 दिवस भिजत ठेवायचे आणि रोज पाणी बदलायचं आहे त्यामधलं, हे लक्षात असू द्या. आपण आता हे झाकून ठेवूयात. आपण 3 दिवस भिजत ठेवले होते गहू, तर आपण बघूयात आता त्यावरती कसा फेस आला आहे पहा. आणि आंबूस होतात गहू, त्यामुळं आंबट असा वास येतो गव्हाचा. तर आपण आता हे पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. हा सगळा फेस काढून चांगलं 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्याचा आंबट वास गेला पाहिजे. आणि गहू भिजवलेले असतात त्यामुळे आंबट वास येतोच, पण थोडा कमी येतो.
मी हे गहू आता स्वच्छ धुवून काढलेले आहेत. त्याचा आंबूसपणा कमी होतो, त्यामुळे स्वच्छ पाण्याने धुवायचे. आणि पहा कसे टपोरे झालेले आहेत गहू. हे पहा, आपण दाबून बघूया. हे पहा, हा चीक बाहेर येतो. तर आपल्याला आता हे गहू मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून क्रश करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपला हा कोंडा निघाला पाहिजे आणि आतलं जे चीक आहे तो बाहेर आला पाहिजे, एवढंच आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण आता मिक्सरमध्ये घालूयात.
थोडे थोडे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. हे पहा, मी हे असे थोडंसं पाणी घालून थोडं फिरवून घेतलेलं आहे. आपल्याला हा वरचा ह्याच्या वरचा कोंडा निघाला पाहिजे, त्यामुळे जास्त पण बारीक करायचं नाही, कारण मग ते क्रश होईल आणि आपल्या कुरवड्या तांबूस होतील. तर आपण आता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. सगळे गहू मी आता मिक्सरमधून असे बारीक करून घेणार आहे. हे पहा, मी हे सर्व गहू आता मिक्सरमधून बारीक केलेले आहेत. आपण आता हे गाळून घ्यायचं आहे. हा कोंडा आपल्याला वेगळा करायचा आहे. तर मी एका डब्याला ओढणी बांधलेली आहे. आपण आता दोन पदरी ओढणी बांधलेली आहे. हे पहा, ओढणी बांधलेली आहे मी डब्याला आणि आपण आता यामध्ये चाळून घेणार आहोत. पहिल्यांदा थोडंसं ओढणी ओली करूयात आपण. आपण आता घालूयात. मी डबल ओढणी घातलेली आहे. आणि आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे जेव्हा लागेल तेव्हा, कारण आता पाणी घातलं ना की आपण जास्त जरी पाणी झालं तरी ते निथळत ठेवणार आहोत आपण रात्रभर, त्यामुळं पाणी वरती येणार आहे आणि आपल्याला ते ओतून काढायचं आहे. त्यामुळं पाणी जास्त झालं तरी चालतं, पण उगाचच ओतायचं नाही पाणी. तर अशा प्रकारे आपण आता हे सगळं गाळून घेऊयात. आता हे पहा, इथे कोंडा जास्त झाला आणि मी आता इथे पाणी घालते थोडं थोडं आणि हे परत असं सगळं धुवून घेते. हा कोंडा आपल्याला एकत्र करायचा आहे, एका ताटात काढून घ्यायचा आहे. आपण आता हा कोंडा एका पातेल्यामध्ये काढूयात आणि नंतर आपण पुन्हा हे कोंडा नितळून सगळा दाबून पिळून काढणार आहोत. तर फिलहाल पहिल्यांदा सर्व गाळून घेऊया, कोंडा बाजूला करूया. मी हा कोंडा आता एका पातेल्यात काढणार आहे आणि पुन्हा आपण अशा प्रकारे आता हे सर्व गाळून घेऊयात.
पहा,
आपण सर्व मिश्रण गाळून घेतलेलं आहे. तर हा कोंडा आहे, या कोंड्यामध्ये देखील अजून भरपूर चीक आहे, तर तो आपण सगळं दाबून दाबून पिळून घ्यायचा आहे. पिळल्यानंतर देखील जो परातीमध्ये मी आता काढते आहे कोंडा, त्यामध्ये देखील पाणी ओतून ओतून आपण त्यामधला देखील चीक काढून घ्यायचा आहे. आणि आता हा पहा सगळं धुवून घेतलेला आहे, संपूर्ण चीक आपण आता काढून घेतलेला आहे कोंडा धुवून. आता हा चीक आपण गाळून घेऊया पुन्हा एकदा.
हे पहा, आता मी हा कोंडा कोंड्यातून सर्व चीक काढलेला आहे. आता हा कोंडा आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता आपली ही प्रोसिजर झालेली आहे चीक गाळून घ्यायची. तर आपण आता बघूयात. मी हे ओढणी आता सोडते आहे. आपण आता बघूयात. हे पहा, एवढं आपण चीक आणि पाणी आपलं हे एवढं झालेलं आहे. आता हे आपण असाच डबा झाकून ठेवायचा आहे रात्रभर आणि यामधला चीक तळाला बसणार आहे आणि पाणी सगळं वरती राहणार आहे. तर आपण आता तेवढ्यासाठी मोठा डबा घ्यायचा. आपण कोंड्यातून चीक काढण्यासाठी पाणी वापरलेलं असतं, वापरायचं असतं आपल्याला. आता आपण हा डबा रात्रभर झाकून ठेवायचा आहे असाच. आणि आता सकाळी बघूया. मी हा डबा रात्रभर असाच झाकून ठेवला होता, तर आता उघडूया. तर हे पहा, वरती फेस आलेला आहे आणि तांबूस असं फेस आहे, तो आपण काढून घ्यायचा आहे, म्हणजे काढून टाकायचा आहे. हे पहा, हा फेस आपण काढायचा आहे. आपण आता वरचा फेस काढलेला आहे आणि हे पाणी आहे ना, हे अलगद आपण आता ओतून काढायचं आहे. आपल्याला फक्त खाली जो चीक असेल तो चीक घ्यायचा आहे, त्यामुळे वरचं पाणी सगळं ओतून काढायचं आहे. जास्त हलवायचा नाही डबा, शिस्तीत काढायचं आहे.
डबा जास्त न हलवता आपण अलगद असा वरचं पाणी गाळून घ्यायचं आहे. डबा तुम्ही हलवला तर त्याबरोबर पाण्याबरोबर चीक देखील येईल, म्हणून अजिबात डबा हलवू नका.
आपण आता बघूयात, हा चीक आहे, हा पातळ आहे, म्हणजे पाणी थोडं आहे यामध्ये. आणि हा खाली तळाला बघा, हे पहा, हा घट्ट चीक आहे.
एकदम खाली तळाला चिकटून बसलेला असतो. गव्हांवर अवलंबून आहे, काय काय यांच्यात असं पातळ पाणी देखील होत नाही, असा खाली चीक साठलेला असतो. हे पहा किती पांढरा शुभ्र आहे. तर आपण आता हे लूज करून घेऊया, कडक आहे खाली तो. मी हा चीक आता सर्व काढून घेतलेला आहे, खाली डब्याला चिकटलेला. हे पहा सगळं मिक्स केलेला आहे. आता आपण हा पातेल्यामध्ये काढायचा आहे आणि बघूया किती चीक निघालेला आहे. हे पहा आपण आता हा पातेल्यात काढूया, कारण आपल्याला तो मोजायचा आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला तो पातेल्यात काढायचा आहे. तर पहा एक 2 इंच कमी पातेलं भरलेलं आहे, 2 इंच रिकामं आहे. हे पहा एवढं रिकामं आहे, आपल्याला एवढंच पाणी ठेवायचं आहे. तर आता हा चीक मी पुन्हा डब्यामध्ये ओतते, कारण ह्याच पातेल्याने मी हा चीक मोजणार आहे. आपण पुन्हा यामध्ये ओतूया, कारण जास्त भांडी खराब नाही करायची, चीक आहे हा. तर मी सर्व आता हा बोटाने काढून घेणार आहे. हे पहा आपण जेवढा चीक होता ना तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पाणी उकळून घ्यायचं आहे. मी मोठा टोप ठेवलेला आहे जाड बुडाचा गॅसवरती, तर त्यामध्ये आपण हे पाणी ओतूया आता. आणि आपण हे एवढं पाणी जेवढं आपण चीक घेतला होता तेवढंच पाणी आपण आता यामध्ये ओतणार आहोत. आणि या पाण्याला आता उकळी येऊन द्यायची आहे. यामध्ये थोडं 1 ग्लास आपण जास्त पाणी घालणार आहोत, कारण जर आपल्याला नंतर लागलं, घट्ट झालं आपलं पीठ आणि आपल्याला जर पाणी लागलं तर आपण गरम पाणी घालायचं आहे. त्यामुळे आपण 1 ग्लास एक्स्ट्राचं पाणी पहिलंच काढून ठेवणार आहोत. हे पहा हे 1 ग्लास आपण एक्स्ट्रा टाकलेला आहे, ते आपण पाणी उकळल्यानंतर काढून ठेवायचं आहे. आपण आता पाण्यावरती झाकूया. हे पहा पाण्याला उकळीली आलेली आहे. मी गॅस हळू करते आणि आपण 1 ग्लास पाणी जास्त घातलं होतं ते आपण काढून घेऊया. शिस्तीत काढा, पाणी उकळलेलं असतं. हे पहा मी आता हे चमच्याने बाकीचं पाणी काढते. एक ग्लास काढायचा आहे. हे पहा तर 1 ग्लास मी पाणी काढलेलं आहे. थोडंसं 19-20 इकडे तिकडे चालतं. आपण आता या पाण्यामध्ये जो चीक काढला होता तो घालणार आहोत आणि घट्ट होत जातो, जसजसा तो चीक शिजेल तसं घट्ट होत जातं. त्यामुळे चमच्याबरोबर आपण असं काहीतरी लाटणं वगैरे असं पीठ हलवायला घ्यायचं आहे, ती तयारी करून ठेवायची आहे अगोदरच.
तर मी आता या पाण्यामध्ये आपण मीठ घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा एक उकळी येऊ दे थोडंसं. पाण्याला उकळी येते. आपण ह्यामध्ये थोडीशी खसखस घालणार आहोत. तुम्ही हे ऑप्शनल आहे, तुम्ही घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. तर ही एक चमचा मी खसखस घालणार आहे. बघा आपलं पाणी उकळतंय. आपण आता त्यामध्ये चीक घालूया. मी गॅस हळू करते. आपण आता चीक घालूया. हे पहा, चीक घालायचं, ओतल तसा हलवायचा आहे बरोबर. मी एकटीच आहे त्यामुळे थोडं डब्यामुळं बघा दिसतं का तुम्हाला. आणि हा डबा ते धुवून थोडंसं आपण गरम पाण्याने घालणार आहोत परत यामध्ये. यामध्ये आता गरम पाणी आपण काढले ते घालून धुवून डबा पण घालणार आहे. हे पहा, डबा धुवून मी एवढंच पाणी घातलेलं आहे यामध्ये, कारण डब्याला आपला चीक होता.
चीक ओतल्यानंतर पटपट तो हलवायचा आहे, अजिबात करपून द्यायचा नाही आहे. तुमच्या मदतीला कोणी असेल तर चांगलीच गोष्ट आहे, एकट्या असाल तर खूप गडबड होते, त्यामुळं खाली करपून देऊ नका. एकदम ट्रान्सपरंट करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ हे.
हे पहा, हे असं झालं ना की बंद करायचं. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडा वेळ हे झाकून ठेवणार आहे. थोडंसं हे काढूया आणि झाकून ठेवूया पीठ आपण. गॅस मी बंद केलेला आहे. आपण आता पाडूयात. हे पहा, जास्त घट्ट पाडायचे नाहीयेत, म्हणजे एकावर एक थेर जास्त द्यायचे नाहीत. हे पहा, मस्त शेव येते. दोनच लेअर टाकायचे. हे पहा, मस्त शेव आलेली आहे. आपण आता थोड्याशा कलरफुल देखील करणार आहोत. तर मी एका भांड्यामध्ये कलर घेणार आहे.
हे पहा, माझ्या आता सर्व कुरडया करून झालेल्या आहेत. 1 किलोच्या आपण ह्या केलेल्या आहेत. तुम्ही जर लेअर जास्त दिले तर त्या ऑब्वियसली कमी होतील. तर मी 2 लेअर दिलेले आहेत, एकदम पातळ पण बरोबर वाटत नाही. तर पहा किती मस्त शेव आलेली आहे. ह्या कलरफुल केलेल्या आहेत सर्व, थोड्याशा व्हाईट पण आहेत आणि ह्या मिक्स आहेत. मी थोडंसं पांढरं पीठ आणि कलरचं पीठ, ह्या पहा अशा मी 2 रंगाच्या ह्या केलेल्या आहेत. ह्या पहा, ह्या देखील तशाच आहेत. हे पहा, तर ह्या आहेत आपल्या कुरडया. व्हिडिओ जर आवडला, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. कुरडया मी आता उन्हामध्ये वाळत घातलेल्या आहेत. बॅक साईडला सकाळी कोवळं ऊन येतं तिथे देखील घातल्या होत्या. 9 वाजल्यापासून या उन्हामध्ये आहेत. आता इकडे कडक ऊन आले तर इकडे मी आणलेले आहेत. पहा, कडक उन्हामध्ये मी ह्या 3 ते 4 दिवस, आता ह्या जास्त दिवस सुकवून घेणार आहे. 3 ते 4 दिवस मी सुकवून घेणार आहे. इकडे हा कोंडा देखील आपण काढलेला गव्हाचा कोंडा देखील मी सुपामध्ये सुकायला ठेवलेला आहे. हे पहा, आपल्या ह्या 1 किलो गव्हाच्या कुरडया तयार आहेत. हे पहा, मी 5 ते 6 दिवस कडकडीत उन्हामध्ये ह्या सुकवलेल्या आहेत. पहा किती मस्त झालेले आहे, शेव एकदम मस्त पडलेले आहे. हे पहा, तर आपण आता बघूयात, तळून बघूयात. पहा कशा मस्त उमलतायत, फुलतायत आणि एकदम आपला चीक असा पांढरा शुभ्र झाला होता. आपण यामध्ये कलर घातलेला आहे, काही कलरफुल केलेले आहे. तर मस्त आणि खायला देखील एकदम छान, अगदी ओठाने खाल्ल्या जातील अशा क्रिस्पी झालेल्या आहेत.
आपण आता ह्या तळलेल्या आहेत, एकदम अशा क्रिस्पी झालेल्या आहेत. पहा, नाजूक झालेल्या आहेत, अशा उचलल्या तरी लगेच तुकडे पडतात. मस्त झालेल्या आहेत टेस्टला. आपण आता एका ट्रेमध्ये काढूया.